हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते बेसन आणि दुधाच्या मोदकची रेसिपी, जी आपण एकदम झटपट असे मोदक बनवूया आणि लोण्यासारखे मऊ आणि एकदम टेस्टी असे मोदक बनवूया, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. तुम्ही जर एकदा या टाईपने मोदक बनवले ना तर नेहमी याच टाईपने बनवाल. असे एकदम टेस्टी मोदक बनवूया. चला तर मग बनवूया झटपट टेस्टी असे मोदक.
बेसनचे मोदक बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. तर सगळ्यात पहिलं आपण कढईत घेऊया 4 चमच तूप. तूप मेल्ट झालं की याच्यामध्ये मी टाकून घेते 1 वाटी बेसन. बेसन आपण चाळून घ्यायचं आहे. चाळून ठेवलेलं असलं तरी बनवायच्या वेळेस नक्की चाळून घ्यायचं आहे. आता आपण तुपात मस्त भाजून घेऊ हे बेसन. हे बेसन वजनात 100 ग्रॅम ते 125 ग्रॅमच्या आसपास आहे. आपण बेसन छान भाजून घ्यायचं आहे, पण खूप जास्त पण नाही भाजून घ्यायचं. आणि आपण गॅस मीडियमपेक्षा थोडासा कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं आपलं बेसन भाजलं जातं. बेसन मी छान असं भाजून घेतलं आहे. याचा भाजलेला सुवास आला ना तर आपण बेसन भाजून घ्यायचं बंद करायचं आहे. खूप जास्त पण नाही भाजायचं. आता मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धी वाटी साखर. अर्धी ते पाऊण वाटी साखर टाकून घ्यायची किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त साखर याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि आपण ज्या वाटीने बेसन घेतलं आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. आपण बेसन घेण्यासाठी जे माप घेतो ते एखादं माप ठरवूनच सगळं साहित्य घ्यायचं आहे. तर साखर आपण बेसनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साखर मी याच्यामध्ये मस्त मिक्स करून घेतली आहे आणि बेसन पण आपण बेसनचा कच्चेपणा दूर होईपर्यंतच भाजून घेतला आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 1 वाटी दूध. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं आहे त्याच वाटीने 1 वाटी दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दूध पण आपण मस्त मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. आपण दूध मस्त बेसनसोबत शिजवून घेऊ. मी दुधासोबत मस्त बेसन आपलं शिजवून घेतलं आहे. तर छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एकदम लोण्यासारखं सॉफ्ट असं आपलं मिश्रण बनलं आहे. तर मी या टाईपमध्ये झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते.
बेसन आणि दुधाचं मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. या टाईपमध्ये खूप छान झालेलं आहे, एकदम लोण्यासारखं सॉफ्ट असं आपलं मिश्रण. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेत आहे मिल्क पावडर. तर मिल्क पावडर थोडी थोडी टाकून घ्यायची, एकदा सगळी टाकून नाही घ्यायची. तर मी मिक्स करून घेते. मी 3 ते 4 चमच मिल्क पावडर घेतलेली आहे सगळी मिळून. तर थोडी थोडी टाकून घेऊ, नाहीतर एकदाच जर आपण सगळी टाकली ना तर गुठळी बनली जाते. शक्यतो गॅस बंद केल्यानंतर टाकून घेतली ना तर गुठळी बनली जात नाही, त्यामुळे गॅस बंद करूनच टाकून घ्यायची आहे. आता सगळी मिल्क पावडर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आणि आपण मिल्क पावडर टाकली ना तर हे मोदक ना एकदम टेस्टला खूपच छान लागतात. आपण खवा टाकल्यासारखा याचा मस्त फ्लेवर बनतो, खूप टेस्टी बनतात. तुम्ही जर एकदा या टाईपने बनवले ना हे मोदक तर नेहमी याच टाईपने बनवाल, एवढे स्वादिष्ट असे हे मोदक बनले जातात. तर मी मस्त अशी मिक्स करून घेते दूध पावडर याच्यामध्ये. तुम्ही मिल्क पावडरच्या ऐवजी खवा किंवा काजूची पावडर बनवून पण टाकू शकता याच्यामध्ये, किंवा मग नारळाचा चुरा, ग्राइंड केलेला नारळ हे पण टाकू शकता मिल्क पावडरच्या ऐवजी. तर मी मिल्क पावडर टाकून घेतली आहे आणि सगळं मिश्रण मी मस्त मिक्स करून घेते आहे. तर छान असं आपलं मिश्रण तयार आहे, एकही गुठळी बनलेली नाही आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते थोडी इलायची पावडर. मी 4 इलायचीची पावडर बनवून घेतली आहे. आता ही इलायचीची पावडर पण आपण मस्त मिक्स करून घेऊ. इलायची पावडर टाकल्यानंतर मी सगळं मिश्रण मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे मिश्रण मस्त मिक्स झालं ना, परत एकदा गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि हे मिश्रण परत एकदा पण मस्त शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती, म्हणजे आपलं मिश्रण छान असं तयार होतं. तर आता हे मिश्रण तयार झाले का नाही हे पाहण्यासाठी आपण हातात थोडंसं मिश्रण घेऊन पाहायचं आहे. याची गोळी बनवून पाहायची तर हाताला बिलकुल चिपकली जात नाही आहे. जर हाताला चिपकलं गेलं नाही तर समजून घ्यायचं आपलं मिश्रण छान असं तयार आहे. तर मिश्रण आपलं छान असं बनलं आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि हे बनलेलं मिश्रण मी थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे मिश्रण आपलं थंड होतं आहे तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी मी थोडे बदाम, थोडे काजू आणि थोडे पिस्ता घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये वापरू शकता सारण बनवण्यासाठी. तर मी आता हे काजू, बदाम आणि पिस्ता कट करून घेते. याच्या आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊ.
मी ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहेत. तर यामध्ये मी टाकून घेत आहे 3 ते 4 चमच नारळाचा चुरा. मी खोबरं मस्त वाटून घेतलं आहे, हे मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फक्त सारणासाठी खोबरं पण घेऊ शकता ड्रायफ्रूटऐवजी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट पण घेऊ शकता. तर मी 4 चमच खोबरं याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता हे आपलं सारण मिळून येण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही दूध पण टाकू शकता. मी टाकून घेते याच्यामध्ये 2 चमच खवा, यामुळे आपलं सारण मिळून येईल. तुम्ही पाहिजे तर गूळ खिसून पण याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. सगळं मी मिक्स करून घेते.
हे सारण मी थोडंसं सुकंच ठेवलेलं आहे, जास्त ओलं नाही बनवलेलं.
सारण आपलं छान असं तयार आहे. सगळं सारण मी मस्त मिक्स करून घेतलं आहे.
सारण बनवून घेईपर्यंत आपलं बेसनचं मिश्रण छान थंड झालेलं आहे. तर आता आपण मोदक बनवून घेऊ. मोदक बनवण्यासाठी मी साच्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. मधून असं तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता मोदक बनवायचा कसा, तर हे आपण बंद करून घ्यायचं पूर्ण साचा. आणि आपण थोडंसं हे बेसनचं मिश्रण घेऊन याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. असं दाबून दाबून भरायचं मस्त मस्त प्रेस करून घ्यायचं साईडला पण, म्हणजे आपला मोदक छान होतो. आणि आपण इथं मध्ये असं सारणासाठी आपण थोडंसं जागा शिल्लक ठेवून द्यायची या टाईपमध्ये. आणि सगळीकडे असं मस्त प्रेस करून घेतला ना तर नक्कीच छान बनतो. आता मी थोडंसं सारण याच्यामध्ये टाकून घेत आहे. मस्त आपण सारण भरून घ्यायचं याच्यामध्ये. आता आपण थोडंसं बेसनचं मिश्रण घेऊन मोदकमध्ये असं भरून घ्यायचं छान या टाईपमध्ये. आपला मोदक छान असा तयार आहे. दिसायला पण खूपच सुंदर बनला आहे, एकदमच छान असा आणि एकदम मऊ आणि टेस्टी असा, अगदी लोण्यासारखा मऊ बनतो बेसनचा हा मोदक आणि खूप झटपट बनला जातो. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा या टाईपने मोदक. आणि जर हाताने बनवायचं असेल मोदक तर मी तुम्हाला तेही दाखवते. हाताने मोदक बनवण्यासाठी मी मस्त बेसनचा गोल बनवून घेतला आहे आणि याला आपण मोदकचा शेप देऊन घ्यायचा आहे या टाईपमध्ये. असा मोदकचा शेप देऊन घ्यायचा आहे मस्त. आणि नंतर आपण याला शेप देण्यासाठी चम्मचनी याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. या टाईपने पण बनवायला खूपच सोपा जातो मोदक. तर दिसायला पण खूप छान दिसत आहे. तर तुम्ही पाहिजे तर हाताने पण बनवून घेऊ शकता. बाकीचे मोदक पण मी बनवून घेते.
बाकीचे पण मोदक मी असेच बनवून घेते. आणि तुम्ही जर एकदा बेसन आणि दुधाचे मोदक केले ना तर नक्कीच मुलांना पण आवडतात, गणपती बाप्पाला तर आवडतातच आवडतात आणि एकदम टेस्टी बनतात आणि बनवायला पण एकदम सोपे आहेत, झटपट बनतात हे मोदक. सगळे मी मोदक असेच बनवून घेते.
मी सगळे मोदक बनवून घेतले आहेत.
आता मोदकला सजवण्यासाठी मी थोडंसं पिस्ता लावून घेत आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही मोदकला सजवून घेऊ शकता. आपले छान असे मोदक तयार आहेत आणि बेसनचे आणि दुधाचे मोदक पटकन बनतात, एकदम झटपट असे तयार होतात आणि हे मोदक एकदम टेस्टी बनतात, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. लहान मुलांना तर या टाईपने बनवलेले मोदक खूप आवडतात आणि गणपती बाप्पाला तर आवडतातच आवडतात. या टाईपने बनवलेले मोदक खूपच छान बनतात, एकदम लोण्यासारखे मऊ आणि एकदम टेस्टी असे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने एकदा तरी मोदक. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.